नमस्कार. लहान मुलं जेवढी आपण समजतो त्यापेक्षा कितीतरी पटीने हुशार असतात. या चिमुकलीची हुशारी पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान viral होत आहेत. यामध्ये त्यांचे वागणे, बोलणे, चालणे याचबरोबर त्यांच्या हुशारीचेही व्हिडिओ असतात. अशाच एका हुशार चिमुकलीचा व्हिडिओ सध्या viral होत असून तो पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का.
मम्मा, हे खूप दुखत आहे.
दुखत आहे बेटा.
आवाज मला कडीवर असे असे म्हणत होते.
हं?
आबा कडीवर घे. मग मग
आबा कडीवर घ्या अशी म्हणत होती तू. कोणाला? आबांना?
आबांना असं
हो का?
बडा बडा म्हणत होते.
हं?
बडा बडा म्हणत होते.
काय म्हणत होती?
बडा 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 उचल, बडा बडा.
अच्छा, मला उचल बरं अशी म्हणत होती.
मम्मा, मी जोडे नाही घालत ना म्हणून झालं. तसं तसं मी जोडे नाही घालत ना म्हणून झालं.
काय झालं जोडे नाही घालत तर?
तसं झालं म्हणून मी जोडे नाही घालत म्हणून मी हे काढून घेते पूर्ण.
नाही, काढू नको ते, ते साल नको काढू, अजून आग होईल तुला.
अजून आग नाही होत.
होते होते आग होईल बाबा, राहू दे जसं आहे तसं राहू दे. मी cream लावून देईन, मग ते होऊन जाते, ठीक होऊन जाते ते मग.
आपण पूर्ण काढून घेऊ का? पूर्ण
नाही नाही नाही, नको काढू तू, राहू दे तसंच.
आपण हे घ्यायचे नाही काढू का?
कैची नाही, नाही बाबा, कैची नाही लावायची तिथे.
कैचीने कैचीने काढू, कैचीने नाही काढू का? आपण इथे लावतो कैची इथे.
तिथे पण नाही लावायची, कुठेच नाही लावायची.
पप्पा लावते का कैची?
पप्पा लावतात, ते शेविंग करतात ना तेव्हा लावतात.
अशी मग इथे cream लावतात.
हो. <laughs> असं करतात.
मग असं करतात. मग हे ठेवतात.
हां.
हे नाही का क्लिप ठेवतात.
हो का?
हे पण इथे पण लागलं, इथे पण लागलं, समोर पण लागलं, वरती पण लागलं.
हो.